नमस्कार मित्रांनो, सर्वांचे Learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त एक सुंदर असे भाषण बघणार आहोत. चला तर सुरू करूया. सावित्रीबाई तुम्हीच खऱ्या स्त्री शिक्षणाच्या कैवारी, सावित्रीबाई तुम्हीच खऱ्या स्त्री शिक्षणाच्या कैवारी, तुमच्यामुळेच शिकत आहे आज प्रत्येक नारी, तुमच्यामुळेच शिकत आहे आज प्रत्येक नारी. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका होत्या. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी होते. सावित्रीबाई अवघ्या 9 वर्षांच्या असताना महात्मा ज्योतिबांशी त्यांचा इसवी सन 1840 साली विवाह झाला. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना शिक्षणाची गोडी लावली व त्यांना लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाई व ज्योतिबांनी इसवी सन 1848 मध्ये पुण्याच्या बुधवार पेठेतील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. या शाळेतच शिक्षिका बनण्याचा मान सावित्रीबाईंना मिळाला. सावित्रीबाईंनी ज्ञानदानाचे कार्य करताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. अनेक लोकांनी त्यांना खूप त्रास दिला. सावित्रीबाई शाळेत जात असताना लोक त्यांच्या अंगावर शेण, चिखल तसेच दगड फेकत असे. तरीही सावित्रीबाईंनी त्यांचे कार्य नियमित सुरू ठेवले. शिक्षणाच्या प्रसारासाठी अन्य सामाजिक क्षेत्रातही काम करणे गरजेचे आहे. त्यासाठी त्यांनी अनेक वाईट प्रथांना, चालीरीतींना आणि रूढींना विरोध केला. त्यांनी बालविवाह, सतीप्रथा, केशवपण यांना कडाडून विरोध केला. इसवी सन 1896-97 सालादरम्यान प्लेगच्या साथीने धुमाकूळ घातला. यातून उद्भवणारे हाल पाहून सावित्रीबाईंनी प्लेग पीडितांसाठी पुण्याजवळ वसलेल्या ससाणे यांच्या माळ्यावर दवाखाना सुरू केला. त्या रोग्यांना व त्यांच्या कुटुंबियांना आधार देऊ लागल्या. प्लेगच्या रोग्यांची सेवा करताना सावित्रीबाईंनाही प्लेग झाला आणि दुर्दैवाने 10 मार्च इसवी सन 1897 रोजी या महान क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी अखेरचा श्वास घेतला. अशा महान क्रांतीज्योती तसेच ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. मित्रांनो, अशाच भाषणाच्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.